मित्रांनो, नमस्कार. आपण जर लघु आणि मध्यम उद्योजक असाल किंवा व्यापारी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. मी एक पुस्तकामध्ये एक वाक्य वाचलं होतं की एका व्यावसायिकाने असं लिहिलं आहे की माझा व्यवसाय तेव्हाच सुधारला जेव्हा मी माझ्या एक्झिट डोअरच्या मागे एक आरसा लावला आणि त्या आरशाच्या खाली एक वाक्य लिहिलं की आज मी माझ्या व्यवसायात व्यवसाय करून बाहेर पडतोय की काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करून बाहेर पडतोय. आणि मला 99% वेळा असं सापडलं की मी फक्त प्रॉब्लेम सॉल्व्ह करूनच बाहेर पडलेलो आहे, व्यवसाय करण्यासाठी काहीच केलेलं नाही. मित्रांनो, तुम्ही पण विचार करून बघा, तुमच्या दररोजच्या व्यवसायाच्या ठिकाणी जाण्यामध्ये तुम्ही एखादा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला तर जात नाही आहात ना, की व्यवसाय ग्रो व्हावा, व्यवसायासाठी काहीतरी करावा म्हणून जात आहे. जोपर्यंत आपण व्यवसाय करण्यासाठी व्यवसायाच्या ठिकाणी जाणार नाही तोपर्यंत व्यवसाय ग्रो नाही होणार. आज आपले बरेचसे उद्योजक बांधव हे केवळ एखादा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यामध्ये दिवसभर वेळ घालवत असतात. त्यांना बिझनेस ग्रोथसाठी, बिझनेससाठी वेळच नसतो. So they are like fire fighters for their own business. जोपर्यंत तुम्ही बिझनेस ग्रोथसाठी दररोज ॲक्शन घेणार नाही तोपर्यंत तुमचा बिझनेस ग्रो होणार नाही, कारण आजच्या ज्या तुमच्या ॲक्शन्स आहेत त्यांनी तुमचं फ्युचर होणार आहे. मग आजच्या ॲक्शन्स फक्त प्रॉब्लेम सॉल्विंगचा असेल तर तो प्रॉब्लेम सॉल्विंग is मागचं काहीतरी सॉल्व्ह करण्याकरता आहे. Where is the future getting build? Future build होतच नाही आहे. त्यामुळे तुम्ही विचार करा, तुमच्या बिझनेसमध्ये तुम्ही फ्युचर बिल्ड करताय की फक्त आजचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करताय आणि त्यामुळे तुमचं फ्युचर नाही आहे. हा विचार कदाचित तुम्हाला एक आमूलाग्र बदल आणि विचार देऊ शकतो तुमच्या दैनंदिन बिझनेस ॲक्शन्समध्ये. उद्या आपण परत नवीन विचार घेऊन येऊया. हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांनाही फॉरवर्ड करा. धन्यवाद.